बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू, बौद्ध, ईसाई यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. त्या ठिकाणी अल्पसंख्याकांवर हल्ले करून त्यांची निर्मम हत्या करून लूटमार करण्यात येत आहे. महिलांवर अत्याचार होत असून बांगलादेश सरकार यावर काहीच कारवाई करत नसल्याने अनेक निष्पाप लोकांचे दररोज बळी जात आहेत. बांगलादेश सरकारवर जगभरातून दबाव निर्माण करण्यासाठी तसेच अशा घटनेचा निषेधार्थ अकोट तालुक्यातील समस्त सकल हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने 17 डिसेंबर रोजी निषेध मोर्चा काढून उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. बांगलादेश विरोधात योग्य ती कारवाई करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी यांच्या वतीने अकोट तहसीलदार चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी अकोट शहरातील हिंदुत्ववादी पक्ष व संघटना यामध्ये प्रामुख्याने विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, छावा संघटना, हिंदू जागरण मंच, शिवसेना, भारतीय जनता पार्टी तसेच समस्त हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.